नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूर तहसीलचे काही मंडळाधिकारी व तलाठ्यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे लातूर माजी तालुका प्रमुख रमेश पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. लातूर तहसील कार्यालयात अंतर्गत सेवारत असलेले अनेक मंडलाधिकारी व तलाठी हे भ्रष्ट कारभार करीत असून त्यांच्या फोनचे सी डी आर तपासून त्यांच्या प्रॉपर्टीची व भ्रष्ट कारभाराची कसून चौकशी करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी तालुका प्रमुख रमेश पाटील यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आज सत्तावीस मे रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की लातूर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी हरंगुळ मंडलाधिकारी, बाभळगाव मंडलाधिकारी, लातूर शहर व तलाठी हरंगुळ बुद्रुक, तलाठी कासारगाव सज्जा यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृतपणे मोठ्या प्रमा प्रमाणात गौण खनिज, मुरुम, खडी केंद्र यांचे हप्ते घेऊन लूटमार करत आहेत व विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. आम्ही वरिष्ठापर्यंत हप्ते देतो असे उद्धटपणे बोलत आहेत, असेही रमेश पाटील यांनी निवेदनात नमूद केले आहे. सात ते नऊ एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कवा नाका येथे कासारगावचे तलाठी, हरंगुळ बुद्रुकचे मंडलाधिकारी यांनी वाळूचे व मुरुमाचे हप्ते बसवेश्वर चौकात बसून वसूल केल्याचा आरोप रमेश पाटील यांनी निवेदनात केला आहे. तहसीलदाराच्या कोर्ट प्रकरणात हेच कर्मचारी शेतकऱ्यांचा फेरफार, रस्ते, कुळाचे प्रकरण व इतर अन्य प्रकरणामध्ये वसुली हे तीन लोक करत असल्याचा आरोप निवेदनात केला आहे. गुंठेवारीची एक पण फाईल लाखो रुपये घेतल्याशिवाय अहवाल देत नाहीत व यांनी वेगवेगळी खाजगी माणसे वसुलीकरिता ठेवली आहेत. बाभळगावचे मंडलाधिकारी यांच्या हद्दीमध्ये बरेच ठिकाणी मुरुम व वाळूची चोरी होत आहे. यात ते हप्ते घेऊन डोळेझाक केली जात आहे. हरंगुळ बुद्रुकमध्ये एकूण पंचावन्न वीटभट्ट्या असून त्यांच्याकडून प्रत्येकी तीस हजार रुपये हप्ता घेतला जातो व टॅक्स कमी केला जातो असा आरोपही त्यांनी केला आहे. अशा भ्रष्ट तलाठी व मंडलाधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात रमेश पाटील यांनी केली आहे.
मी लातूर शिवसेना माजी तालुका प्रमुख रमेश पाटील. मी लातूर जिल्हाधिकारी मॅडम यांना, लातूर एस डी ओ मॅडम आणि लातूर तहसीलदार यांना दहा चार दोन हजार चोवीस रोजी एक निवेदन दिलं होतं लातूर तहसीलच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्याकरिता. यात कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही. मी दोन दिवसापूर्वी त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे, यावरही त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. मी माननीय तहसीलदार साहेबांशी संपर्क साधला असता ते सांगत आहेत की मला पुरावे द्या, जर आम्ही पुरावे दिले तर तुम्ही काय करणार म्हणून तर ते मी पाहीन, असं ते सतत आम्हाला सांगत आहेत आणि ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. याचं कारण काय म्हणजे यामध्ये लातूर तहसीलमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे.
एकही तलाठी, एकही मंडळाधिकारी पैशाशिवाय बोलत नाही. दोन तीन तर तलाठी मंडळाधिकारी फक्त वसुलीत मग्न आहेत. गाड्या अडवणे, पैसे घेणे, खडी केंद्राची वसुली चालू आहे, वीटभट्टीवर जाऊन वसुली चालू आहे. याची मी पूर्ण कसून चौकशी करण्यासाठी मी माननीय कलेक्टर मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. यावर कुठल्या प्रकारची त्यांनी कारवाई केली नाही. तर माझं असं मत आहे की माननीय कलेक्टर मॅडम, माननीय तहसीलदार लातूर आणि S D O madam Nare Nare madam यांना माझी विनंती आहे, तुम्ही जर मला पाच दिवसामध्ये याचा खुलासा नाही केला तर मी योग्य तिथे येऊन तुमच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे. तसेच मी विरोधी पक्षनेते, आमचे नेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या कानावर विषय घालणार आहे आणि संभाजीनगर येथील आयुक्त कार्यालयात जाऊन मी महसूल आयुक्त साहेबांना त्याची कॉपी देऊन सखोल चौकशीची मागणी करणार आहे.